अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आजचा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागे एकच कारण आहे आणि ते कारण असं आहे की काल माझ्याकडे रात्री एक व्हिडिओ आला. आमच्या गावातील आदरणीय नामदेव बाप्पा गायकवाड, मनोजदादा jarange patil साहेब यांचे खंदे समर्थक असलेले, त्यांच्या सोशल मीडियावर तो व्हिडिओ आला आणि तो मी व्हिडिओ पाहिला. अक्षरशः तो व्हिडिओ बघत असताना डोळ्यात पाणी आले. एक मनाला एक म्हणजे एक खूप तो व्हिडिओ बघून मी इमोशनल झालो. पण तो व्हिडिओ असा होता की कोल्हापूरची सभा होती आणि त्या सभेदरम्यान manoj dada jarange patil यांना अचानक स्टेजवरती बसले, त्यांना कमरेचा बेल्ट लावा लागला, हातपाय थरथर थरथर व्हायला लागले. त्याच्यानंतर दादा उठून स्टेजवर बोलायला गेले. तो व्हिडिओ बघितला असताना अक्षरशः म्हणजे असं आरपार, असं काळजाच्या आरपार असं खंजीर खुपसल्यासारखं एवढ्या वेदना होतात, त्या तशा वेदना मला झाल्या. का झाल्या? कारण मी एक मुस्लिम समाजातला मुलगा आहे. मी जाहीरपणे बोलतोय हो, जाहीरपणे मी कट्टर manoj dada jarange patil यांचा समर्थक आहे. आणि असं तसं नाही, हॅशटॅग manoj dada jarange patil यांचा खंदे समर्थक आहे. आजपर्यंत बरेच नेते बघितले, आजपर्यंत बऱ्याच नेत्यांनी आश्वासनं दिली, बरेच शब्द सांगितले किंवा आम्ही आरक्षण देतोय, आम्ही हे करतोय, आम्ही ते करतोय, कोणी आरक्षण दिलं नाही. आज मुस्लिम समाजाला, मराठा समाजाला एकत्र आणण्याचं काम ज्यांनी केलेलं ते फक्त manoj dada jarange patil यांनी केलेलं. न जाने किती लोकांनी, किती नेत्यांनी इथून पाठीमागे जातीवादी दंगली घडवल्या, पण ते बाजूला ठेवण्याचं, ते बाजूला सारण्याचं जे ती घाण होती डोक्यामध्ये भरलेली, ती घाण पूर्णपणे क्लीन करण्याचं काम दादांनी केलेलं आहे. आणि दादा, तुम्ही इथून पुढे जसा तुमच्या पाठीमागे एकजूट, एक ताकदीने मराठा समाज पाठीमागे आहे, तेवढ्या ताकदीने, तेवढ्या जोश आणि जोमाने आमचा मुस्लिम समाजसुद्धा तुमच्या पाठीमागे आहे. काळजी काही करायचं कारण नाही, आम्ही सर्व तुमच्या पाठीमागे आहोत. आम्हाला फक्त एकच वाटतंय की तुम्ही स्वस्थ राहावे, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि एकच मला इथं बोलायचं आहे, जे काही मराठा बांधव आहेत, ज्यांच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचेल त्यांना हात जोडून विनंती आहे, जे दादांच्या जवळ जे आहेत, जेवढे कोणी व्हिडिओ बघतील, जे manoj dada jarange patil यांच्या सोबतील असतील, त्यांना एकच हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपल्या ह्या मुलाची आणि भावाची समजा, दादांची काळजी घ्या, दादांची तब्येतीची काळजी घ्या. कारण लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. कारण एकच वाघ असा आहे, बोले तैसा चाले त्याची वृंदावी पावले. जसं बोलेल तसं वागणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय manoj dada jarange patil आहेत. ह्यांना आपल्याला गमवायचं नाही, ही संधी पुन्हा नाही, असा नेता, असा योद्धा पुन्हा आपल्याला भेटणार नाही.
त्याच्यासाठी आपण सर्व दादांच्या सोबतीला त्यांच्या पूर्णपणे ताकदीनं आपण त्यांच्यासोबत उभा राहूयात. दादा, जर माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर पोहोचला आणि ह्या तुमच्या छोट्या मावळ्याची जर तुमच्यापर्यंत जर क्लिप जर आली तर एकच विनंती आहे, आपण आपली नेहमी काळजी घेत राहा. आपण स्वस्थ राहणे, आपण तंदुरुस्त राहणे आमच्यासाठी खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही झटताय कोणासाठी, हे करताय कोणासाठी, तर आमच्या सर्वांसाठी. दादा, मला एकच सांगायचं आहे, <clears throat> आपल्यावरती बोलताना मी थोडा गहिवरून आलो, थोडा इमोशनल झालो. याच्या पाठीमागचं कारण आहे, कारण लहान असताना शाळेमध्ये सर इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आम्हाला शिकवायचे की छत्रपती शिवाजी महाराजांनी असं स्वराज्य स्थापन केलं, 18 पगड समाजाला घेऊन ते सोबतीला चलत होते, त्यांचे मुस्लिम समाजाचे त्यांचे खांदे समर्थक होते. त्यात आम्ही सुद्धा दादा तुमच्यासोबत आहोत. मला अक्षरशः तुमच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज दिसतात दादा. मी आजपर्यंत कोणालाही एवढं प्रेम केलं नाही, तुफान प्रेम करतो दादा तुमच्यावरती. आणि तुमच्यासाठी एकच सांगतोय, इथून पुढे जो तुम्ही आदेश द्याल तो आदेश आम्हाला मान्य असणार आहे. त्यासाठी दादा तुमचं स्वस्थ राहणं, तंदुरुस्त राहणं आमच्यासाठी गरजेचं आहे. कारण तुम्ही दुसऱ्या कोणासाठी नाही तर आमच्या सर्वांच्या हितासाठी, आमच्या सर्वांच्या मुलाबाळांच्या येणाऱ्या भविष्यासाठी झटताय. त्याच्यामुळे तुम्ही तंदुरुस्त राहणं गरजेचं आहे. वारंवार हीच विनंती करतोय. आणि जर माझा आपल्यापर्यंत जर व्हिडिओ पोहोचला, मराठा समाजातील बांधवांना माझी एकच कळकळीची विनंती आहे, जर माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.